नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना अशा प्रकारची bhandi set दिला जातो, भांड्याची किट दिल्या जाते. त्यामध्ये काही बदल झालेले आहेत. जवळपास तीस वस्तू या किटमध्ये तुम्हाला दिल्या जातात. ज्या वेळेस तुम्हाला या वस्तू दिल्या जातात, हा संच तुम्हाला एक बॉक्समध्ये भेटतो आणि या बॉक्समध्ये या सर्व तीस वस्तू असतात. या तीस वस्तूमध्ये काही बदल झालेले आहेत, याची क्वालिटी कशी असते, ज्या तीस वस्तू तुम्हाला सांगितल्या जातात त्याच तीस वस्तू यामध्ये असतात का, काही बदल असतो, याचीच माहिती आपण unboxing करून आजच्या माहितीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही दिवस दिवसापूर्वी आपल्या मित्रांनी या भांडी किटसाठी, भांडी संचासाठी अर्ज केला होता आणि काल त्यांना ही भांडी संच भेटलेला आहे. आणि हा जो भांडी संच आहे तो तुम्ही बघू शकता, made in India, vocal for local, support made in India. पूर्ण संच मेड इन इंडिया असतो आणि या मेड इन इंडिया या संचामध्ये तुम्ही बघू शकता की जवळपास हे पर्टिक्युलर हाऊसहोल्ड आयटम जे आहेत त्या हाऊसहोल्ड आयटम याच्यामध्ये तुम्हाला तीस आयटम यामध्ये दिलेले आहेत आणि हेच तीस आयटम याच्यामध्ये आहेत का याचीच माहिती, याची क्वालिटी कशी आहे आणि कशा प्रकारचा हा बॉक्स असतो आणि कशा प्रकारच्या वस्तू असतात या आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण पूर्ण हा बॉक्स याच्यामध्ये जे तीस आयटम आहेत unboxing करून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात. नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर शिंदे. आपण व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, अशा प्रकारचा बॉक्स, अशा प्रकारचा भांडी संच तुम्हाला भेटतो, जी आता नवीन bhandi set आहे, भांड्याची किट आहे, अशा प्रकारे तुम्हाला बॉक्स मध्ये भेटते. ते आता आपण unboxing करून बघणार आहोत. मित्रांनो, आपण बघू शकतो हे बॉक्स आहे. हे बॉक्स I think हा त्याच्यामध्ये कुकर आहे. मित्रांनो, कुकर आपण बघूया कशा प्रकारचा आहे. कुकर आहे, कुकरची क्वालिटी पण ठीक आहे मित्रांनो, मध्ये चांगल्या प्रकारचं कुकर या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि याच्यामध्ये पण बाकीचे साहित्य याच्यामध्ये आहे. कुकरची क्वालिटी ठीक आहे मित्रांनो, चांगली आहे. आता हा आपल्याला जग भेटतो. हे पूर्ण मसाला ठेवण्यासाठीचे पात्र, हे टिपाचं झाकण, त्याच्यावरची वरचं ताट आहे, हे पीठ मळण्यासाठी आहे मित्रांनो. याची क्वालिटी ठीक आहे. एक पात्र आहे ज्याच्यावरती ते हा ते झाकण, याचं डब्याचं झाकण आहे. एक दोन तीन भांडे आहेत. डबे आहेत. एक दोन तीन चार पाच छह सात आठ, आठ वाट्या आहेत त्याच्यामध्ये. एक दोन, हे दोन डबे आहेत. हे चार ग्लास डबे, एक दोन तीन चार ताट आहे, जेवणाचे ताट. हा डबा हा डबा आहे आणि याचे ताट. आणि हा एक मोठा टीप आहे. या टीपासोबत आपल्याला परत झाकण जे आहे तर तीन झाकण भेटले. त्याच्यामध्ये हे हा हे हा भगुने आहेत, त्यांचे हे झाकण आहे. त्याच्यामध्ये एक वरगाळ आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये हे झाकण, परत एक चमचा छोटा याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर ही एक पळी आहे आणि हे पण पळी आहे. अशा प्रकारे पूर्ण साहित्य तुम्हाला यामध्ये भेटतं. आता पूर्ण हा सेट मी तुम्हाला दाखवतो. हा बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला भेटतात. या वस्तू आपण पूर्ण मोजून बघूयात. एक दोन तीन चार पाच तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. मेन वस्तू सोळा आहेत मित्रांनो, आणि याच्या बाकीचे आयटम जास्त आहेत, त्यामुळे ते पूर्ण टोटल वस्तू तीस आहे. जसे की ग्लास चार आहे, पूर्ण ताट चार आहे, वाट्या पूर्ण आठ आहे. म्हणजे मित्रांनो आता तुम्ही बघू शकता की टोटल जर वस्तू बघायच्या झाल्या आपल्याला तर चार ग्लास, आठ वाट्या आणि चार ताट, या झाल्या सोळा वस्तू. सतरा अठरा एकोणावीस वीस या आहे वीस, त्यानंतर एकवीस बावीस तेवीस, हे टीप एक चोवीस, यामध्ये बघू शकतो पंचवीस आपण, हे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणि ह्या दोन वस्तू म्हणजे दोन बघून अशा तीस, टोटल तीस वस्तू तर आलेल्या आहे मित्रांनो आपल्या मित्राला. तर अशा प्रकारे तुम्हाला या पूर्ण वस्तू भेटतात आणि क्वालिटी पण ठीक आहे, म्हणजे बऱ्यापैकी क्वालिटी आहे. अशा प्रकारच्या तुम्हाला वस्तू भेटतात आणि लगेच तुम्ही पण अर्ज करा. जर अर्ज करायचा कसा करायचा हे तुम्हाला लक्षात आलं नसेल तर आपल्या चॅनलवरती त्याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्यावर जाऊन तुम्ही बघू शकता की आपण तुम्ही अर्ज कसा करायचा. बाकी पण योजना आहेत, त्या योजनाची विविध माहिती, एक एक माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये द्वारे व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतो, ते तुम्ही जाऊन बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता, शेअर करू शकता. सोबतच अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या MahitiWala युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.